सर्वसामान्य माणूस मी राजकारणापासून दूर राहतो असं सांगत असतो, पण लोकशाही राज्यातील एकही व्यक्ती राजकारणापासून दूर राहू शकत नाही, कारण मतदान करणं हा त्याचा हक्कही आहे आणि कर्तव्यही आहे. त्यांचं एक मत देश बदलण्याची आणि सत्ता पालटण्याची ताकद ठेवतं असं म्हणतात. या मतदानामुळे जेही राजकीय परिणाम होतात ते त्याच्या रोजच्या जीवनाशी जोडलेले असतात. या सगळ्या मतदारांच्या भावना, श्रद्धा, विश्वास, मूल्यांना विचारात घेऊनच राजकीय धोरणांची आखणी करावी लागत असते. निवडणुकीच्या मैदानावर मतदारांचं मन समजून घेणं, त्यांचे विचार जाणून घेणं ही कला उमेदवाराकडे असेल तरच राजकारणाला एक स्वच्छ आकार प्राप्त होतो. राजकीय वळण सरळ होण्याची शक्यता निर्माण होते. त्यासाठी मतदारांचं मानसशास्त्र लक्षात घ्यायला लागतं. मतदारांचं मानसशास्त्र समजून घ्यायचं असेल तर ते असं, निवडणुका जवळ येतात तेव्हा मतदारांचं मन नेमकं कुठं असतं, ते कसं असतं आणि निवडणुकांच्या आधी मतदान करेपर्यंत ते काय करत असतं. आजच्या भागात या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. नमस्कार, मी अथर्व राजोपाध्ये आणि तुम्ही पाहताय Satyavedh. मतदार मेंदूने म्हणजेच बुद्धीनं मतदान करतोय की हृदयाने भावनांना महत्त्व देऊन मतदान करतोय? मतदाराभोवती असणारं वातावरण, त्याची जडणघडण, त्याची परिस्थिती, त्याच्या शारीरिक मानसिक गरजा आणि अशा सगळ्या गोष्टींमुळे मतदार घडत असतो. मतदार घडण्याच्या प्रक्रियेत राजकीय नेतृत्वाची भूमिका अतिशय महत्त्वाची असते. नेता आणि मतदार यांच्यातली गाठ किती घट्ट बांधलेली असते यावर एका मतदाराबरोबर अनेक मतदार जातात. पण अलीकडं पक्ष आणि उमेदवार यांच्या गाठी इतक्या सैल झाल्या आहेत की मतदाराला मनापासून मतदान करावं अशी इच्छाच होत नाहीये. मानसशास्त्राचे एक अभ्यासक असं म्हणतात की मतदान जितकं आनंदानं आणि उत्साही वातावरणात होतं तितकंच पुढचं राजकारण देशहिताचं होतं. आज आपण महाराष्ट्रातील मतदारांची मानसिकता समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. माझं मत कोणाला याचा विचार मतदार कसा करतो बरं? आजही ग्रामीण भागातील साठ टक्के स्त्रिया घरातील कर्त्या पुरुषाला विचारूनच मतदान करतात. प्रत्येक मतदाराच्या मनात माझ्या गावातील, शहरातील एखादी तरी गोष्ट शंभर टक्के बदलावी असा विचार असतो. तो वर्षानुवर्ष बदलत नाही. अशावेळी पक्ष, उमेदवार कुणीही असो, त्यांनी ते बदलण्याची शाश्वती दिली किंवा त्याच्या जाहीरनाम्यामध्ये त्या गोष्टीला प्राथमिकता दिली तर मतदार त्यांच्याकडे सहजपणे वळतो. मतदारांच्या अनेक गरजांपैकी एक जरी गरज शंभर टक्के पूर्ण करण्याचं आश्वासन मिळालं तर मतदार त्या आश्वासनाला बळी पडतो. उदाहरणार्थ, गावातील मंदिरांच्या उद्धारासाठी प्रयत्न करू, मंदिराकडे जाण्याच्या मार्गाचं डांबरीकरण करू, यात्रेकरूंच्या सोयी सुविधांकडे लक्ष देऊ. चांगल्या वाईट अशा ताज्या घटनेत असलेल्या सरकारनं किंवा विरोधी गटातील कुणी काय कसं काम केलं यावरही मतदार विचार करतो. अलीकडेच दिल्ली, कोलकाता किंवा देशभरात झालेल्या महिलांवरच्या बलात्कार, अत्याचार या घटना, बऱ्याच ठिकाणी नेत्यांचे उभारले जाणारे पुतळे, पुतळ्यांवर होणारा खर्च यावरही मतदार चर्चा करतो. त्याला संशोधन करण्या इतका वेळ नसतो, इच्छाही नसते. त्यामुळे मिळालेल्या माहितीवर चांगलं वाईट मत तयार करून तो त्याचं मतदानाचं कर्तव्य बजावतो.
मतदार बऱ्याचदा असुरक्षित भावनेच्या गोत्यातही अडकलेला असतो. त्यांच्या भावनेला न्याय देणाऱ्या उमेदवाराच्या शोधात तो असतो. अगदीच उदाहरणादाखल बघायला गेलं तर एटीएम मधून पैसे घेऊन जाताना, पहाटे महिला फिरायला जाताना, गावाला जाताना घर बंद ठेवून जाताना, कोणतीही चोरी घरफोडीसारखी घटना या सुद्धा परिणाम करतात. याशिवाय महिलांना बिनधास्त कधी फिरता यावं, सुरक्षितता वाटावी असं प्रशासन जर मिळत असेल तर मतदार या बाबींचाही मनापासून विचार करतो. सुविधा, महागाई याचा विचार तर होतोच होतो. मतदारांना खूप साध्या साध्या सुविधा पाहिजे असतात. किमान परवडेल अशा दरात सिलेंडर द्या, बस रेल्वे चांगल्या कंडिशन मधल्या द्या, एक छोटं घर बांधण्याची प्रक्रिया सोपी करा इत्यादी. देशप्रेमापासून व्यक्तिप्रेमाकडे मतदार वळू शकतो. देशापेक्षाही एखाद्या व्यक्तीचा प्रभाव मतदाराला अगदी महत्वाचा वाटतो. याचं कारण त्या व्यक्तिमत्वाचं वागणं, बोलणं, करारीपणा, कणखरपणा आवडू शकतो. पण वरवरच्या नेतृत्व गुणाला भाळणारे बरेच मतदार असतात. जात, धर्म, लिंग यांना पाठिंबा देणारं नेतृत्वही हवं असतं किंवा आपल्याच जातीतला उमेदवार असेल तर त्यालाही प्राधान्य दिलं जातं. उमेदवाराच्या योग्यतेचं मूल्यमापनही केलं जातं. मतदारांच्या आर्थिक परिस्थितीचा अभ्यास करणारा नेताही सगळ्यांना हवा असतो. सामाजिक माध्यमांवर गाजत असलेला नेता मतदारांना अगदी प्रभावित करतो. महाराष्ट्रात कृषी विकासावर भर देणाऱ्या नेतृत्वाचाही विचार मतदार पटकन करतात. वेगवेगळ्या घोषणांच्या सततच्या जाहिरातीचा परिणाम मतदारांवर होतो. गटबाजी, माकडउड्या यांचा विचार न करण्याइतकाही मतदार मूर्ख नक्कीच नाहीये. तेव्हा या निवडणुकांमध्ये मतदारांनी उत्साहानं मतदान करायलाच हवंय. अपेक्षांचं ओझं, काही घेतलंय तर मत द्यायलाच पाहिजे ही परतफेडीची भावना, सगळेच मतदान करतायत म्हणून मीही करतो, नाही केलं तर अपराधाची भावना निर्माण होईल, राजकीय वर्तुळाची भीती, आजूबाजूच्या नेत्यांचा वचक आणि उमेदवाराशी असलेली ओळख किती जवळची आहे हे दाखवण्याची धडपड, अशा अनेक कारणास्तव मतदार त्यांचं मत दान करतो आणि या दानाशी तो प्रामाणिक असतो. गरज आहे ती फक्त उमेदवारांनी प्रामाणिकपणे काम करण्याची आणि मतदारांनी उत्साही वातावरणात मतदान करावं यासाठी प्रयत्न करण्याची. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहायला विसरू नका Satyavedh. तोपर्यंत नमस्कार.